पुणे जिल्ह्यात खरी झालेली घटना सांगतो तुम्हाला. नवऱ्यानं दारूच्या पायी जमीन विकली, घरातली भांडे विकले आणि असा चौकात जाऊन उभा राहिला. गावचा नास्तिक विचाराचा पाटील, त्याची चाकरी करायचा हा नालायक, आणि त्याच्याकडून दारूला पैसे घ्यायचा आणि दारू पिऊन यायचा. आता दारू म्हणल्यावर लोक काही करते. कशासाठी सांगतो? परिवर्तन व्हावं म्हणून सांगतो. त्या पाटलाकडे गेला, याची बायको तिथं गेली हापशावर पाणी भरायला. त्या पाटलाची वृत्ती वाईट होती. सांगितलं, ए बाळ्या, काय पाटील, दारू प्यायला पैसे आहेत का? नाहीत पाटील. मग आज जर तुला पैसे पाहिजे पाहिजे असतील, ती बघ तुझी बायको आली, मग मार बर तिला दोन. हा नालायक फक्त पैशाच्या आमिषानं गेला, खानकन त्या बाईच्या कानाखाली टाकली. एक शब्द तिने तोंडातून बाहेर काढला, मी खानदानी बापाची म्हणूनच मला मारताय ना? अरे मी जर खानदानी बापाची नसती तर इथून मागच तुम्हाला सोडून गेली असते. ऐका, एखाद्या दारुड्याची बायको खानदानी मायबापाची असती म्हणून याचा परपंच कडीला नेती. ती त्याच्या आयुष्यात त्याची बायको नाही, साक्षात त्याची माय अवताराला आलेली असती, दुसरी माय. अहो यानं तिच्या अंगावरची साडी फाडली, ब्लाऊज फाडलं आणि गावापुढे बायकोची इज्जत मांडली. कसं बस चिरगुटानं स्वतःचा अंग झाकून धरलं. बायको गेली घरी. रात्रभर हा दारू पिऊन कुठेतरी पडला. घरात लेकरांना स्वयंपाक करायला काही नाही, भांड नाही. पिठात मीठ टाकलं आणि त्या पिठात मीठ टाकून लेकरांना पाजू घातलं. ऐका, आणि त्याच दिवशी त्या माता माऊलीनं फाशी घेतली. कशाच्या पायी? दारूच्या पायी. अनाथ झाली लेकरं, तरी सुद्धा या नालायकाला लेकराची किंमत कळाली नाही. बायको गेली तरी सुद्धा. ऐका, म्हणून मला सांगायचंय, काही करता आलं नाही. अरे नका तुम्ही देवळातल्या देवाकडे जाऊ नका, जाऊ गाड्या, देवाचं काही राहिलं नाही तुमच्या वाचून. पण खरं सांगू, पत्नीच्या भावना समजून घ्या आणि मायबापातला देव पाहायला शिका. बास, देव तुमच्याकडे आल्याशिवाय राहायचा नाही. इकडं वाऱ्या करायच्या आणि घरातल्या माणसाला काट्यावर धरायचं, कोणत्या देवाने सांगितलं? देव तुम्हाला दांडक्याने आणीन. म्हणून ऐका, आयुष्यात काही करता नाही आलं तरी चालेल, पण व्यसन करू नका. अहो प्रारब्ध इतका वाईट आहे, धृतराष्ट्राला चुकलं नाही, भीष्माचार्याला चुकलं नाही, मग काय करावं लागन? प्रारब्धचं कर्म, त्याचं फळ हे तुम्हाला भोगूनच सोडावं लागतं. अहो ज्ञानोबरायला कर्म चुकलं नाही, माझ्या तुकोबरायला चुकलं नाही, माझ्या श्रीरामाला चुकलं नाही. दोन दृष्टांत देऊन तुम्हाला तुमची कीर्तन सेवा संपवणार. ऐका, काय चुकलं नाही, कितीही त्रास होऊ द्या, फक्त जगाबरोबर प्रेमानं वागणं एवढं तुम्ही धरलं पाहिजे आयुष्यात. तुम्ही जिंकलात म्हणून समजा, किती त्रास होऊ द्या. महाराज आम्हाला वैरी त्रास देतायत, अरे देऊ दे ना, ज्ञानोबरायला त्रास नाही का दिला?
महाराज आम्हाला आमची भावकी त्रास देते. अरे देऊ दे ना, तुकोबारायला नाही का त्रास दिला? तुकोबारायने वार केले का? मी सांगू, माझे ज्ञानोबाराय इंद्रायणीच्या तीरावर गेले दादा. इंद्रायणीमध्ये स्नान केलं आणि विसोबा खेचरानं पाहिल्याच्या नंतर काठी घेतली ज्ञानोबारायला, बदड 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 मारलं. ऐकताय ना माता माऊल्यांनो? रडायला लागले ज्ञानोबाराय. एवढ्यावर विसोबा खेचर थांबला नाही. जवळ असणाऱ्या पोरांना सांगितलं, पोरांनो अरे काय पाहता, या ज्ञानानं आपली इंद्रायणी बाटवली, मारा त्या ज्ञानाला. ऐका बर का, सगळ्याच्या सगळ्या पोरं आले, माझ्या ज्ञानोबारायला चिखलात लोळवलं. इतकी परिस्थिती आपल्या वाईट आली का? माझे ज्ञानोबाराय रडत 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 सिद्ध भेटात गेले. आणि ऐका बर का, आई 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 असा आवाज येत होता. माझ्या रुक्मिणी मातेच्या कानावर आवाज पडला. ऐका ना, घार जशी पिल्लांकडे धावून यावी, गाय जशी वासराकडे धावून जावी ना, तशी माझी रुक्मिणी माता बाहेर आल्या. माझ्या ज्ञानोबारायला असं कवटाळलं, ज्ञाना काय झालं रे बाळा, काय झालं? माऊलीने सांगावं, आई अगं त्या विसोबा काकानं मला मारलं, इंद्रायणी बाटवली म्हणून मला हिनवलं, संन्याशाची पोरं म्हणून मला हिनवलं. आता ऐका, रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंताजवळ जावा, पंत काहीतरी करा. ताडकन उठले पंत, पैठणला आले, धर्म मार्तंडाकडून काहीतरी न्याय घ्यावा म्हणून तिथं आल्याच्या नंतर त्या धर्म मार्तंडाने न्याय काय द्यावा? तुम्हाला वाटत असेल ना तुमच्या लेकरांच्या मुंजी व्हावी, तुम्हाला वाटत असेल ना तुमच्या लेकरांना सुखानं आनंदानं जीवन जगावं, देहांत प्रायचित्त, याच्यापेक्षा वाईट आपण दिवस भोगलेत का? पत्र हातात घेतल्याच्या नंतर विठ्ठल पंताच्या काळजाचं का पाणी पाणी झालं. तिथून वापस आले सिद्ध भेटात आणि तो न्याय घेऊन आल्याच्या नंतर रुक्मिणी मातेनं तांब्या भरून द्यावा नवऱ्याला. माता मावल्यानं कसं जपावं लागतं नवऱ्याला, तांब्या भरून पाणी दिलं. विठ्ठल पंत पाणी सुद्धा पिले नाहीत. घरात गेले, दोन्ही पायाच्या मध्ये मुंडकं घालून रडले. सगळी रात्र गेले. विठ्ठल पंत सांगा ना काय झालं, काय झालं सांगा ना विठ्ठल पंत. रात्रीच्या बारा वाजता विठ्ठल पंतांना सांगितलं, रुक्मिणी अगं आपल्या मुलांच्या मुंजी व्हावी असं तुला वाटत असेल, आपल्या मुलांना न्याय मिळावा असं तुला वाटत असेल तर देहांत प्रायचित्ताशिवाय दुसरा पर्याय नाही. नवरा बायकोचे भांडणं लागले. रुक्मिणीनं म्हणावं मी माझा जीव देणार, विठ्ठल पंतांना म्हणावं नाही मी देणार. रुक्मिणीनं म्हणावं पंत मी नऊ महिने लेकरं पोटात वागवलेत, मी प्राणत्याग करणार. ठरलं दोघांनी प्राणत्याग करायचा, याला पती आणि पत्नी म्हणायचं.
दुसरा दिवस उजडला, माता मावल्यानं पुरणपोळीचं जेवण केलं. पुरणपोळीचं ऐका, लेकरांना समजे ना आज आईनं का पुरणपोळीचं जेवण केलं. चारही भावंड शेजारी बसली. एकदा माझ्या निवृत्तीनाथ दादाच्या मुखात हा घास घालायची माझी रुक्मिणी माता, एकदा ज्ञानोबरायच्या मुखात, एकदा सोपान काकाच्या मुखात, एकदा माझ्या मुक्ताईच्या मुखात. चारही लेकरं जेवली आणि संध्याकाळी चारही लेकरं झोपल्याच्या नंतर दोघही मायबाप देहाचं प्रायचित्त द्यायला निघाले. माझ्या रुक्मिणी मातेचा पाय ओढत नव्हता. दरवाजापर्यंत गेले रुक्मिणी माता, पुन्हा वापस आल्या. निवृत्तीनाथ दादाच्या डोक्यावरून हात फिरवला, नाही रावलं. पुन्हा विठ्ठल पंतांना म्हणाव, ए रुक्मिणी अगं चल. पुन्हा गेल्या, नाही रावलं. पुन्हा वापस आल्या, ज्ञानोबराच्या डोक्यावरून हात फिरवला, पुन्हा पंतांना हाका मारली, नाही रावलं. पुन्हा वापस आल्या, सोपान काकाच्या डोक्यावरून हात फिरवला, पुन्हा पंतांना हाक मारावी. पण ऐका ना, पाच वर्षाची माझी चिमुकली मुक्ताई होती, फक्त पाच वर्षाची हो. काय त्या आईचं काळीज म्हटलं असेल. अहो वापस गेल्या आणि माझ्या मुक्ताईला कुशीत धरलं आणि हंबरडा फोडला गाईसारखा. मुक्ताई मला माफ कर, ज्ञाना मला माफ कर. मी सांगू संत कुणाला म्हणायचं? तेची संत तेची संत सोसी जगाचे आघात. मला हे सांगायचंय पुढं, ज्यांनी जगाचे आघात सोसले ते संत झाले. अजून पुढचं सांगतो, दोघांनी देहांत प्रायचित्त दिलं तरी सुद्धा समाजानं सुखानं जगू दिलं नाही, नाही खाऊ दिलं. सकाळी चारही भावंड उठले, रडायला लागले, आपली आई कुठं गेली, आपले बाबा कुठं गेले. तर विठ्ठल पंतांना पत्र लिहून ठेवलेलं होतं उशाला. त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं, विसोबा काका, गावातले सगळेच्या सगळे ज्ञानी लोक, ब्राह्मण लोकांना पत्र लिहून ठेवलं, आमच्या मुलांच्या मुंजी व्हाव्या, आमच्या मुलांना न्याय मिळावा म्हणून आम्ही आमच्या दोघांच्या देहाचा प्रायचित्त देत आहोत, देहांत प्रायचित्त देत आहोत. तरी सुद्धा लोकांना सुखानं जगून दिलं नाही. मग ऐका ना, अरे त्या विसोबा काकांना ज्ञानोबारायावरती वार केले, मग ज्ञानोबारायांनी का त्यांना प्रतिवार केला का? नाही. त्या प्रेमानं त्या विसोबा काकाला सुद्धा हाक मारायचे काका म्हणून, म्हणून हे जग ज्ञानोबारायाला डोक्यावर घेतय. आपल्या वैऱ्याला आपलं म्हणायला शिकले. तसं तुम्ही सुद्धा आयुष्यात एखादा वैरी आला ना, आपलं म्हणायला शिका, जग तुम्हाला डोक्यावर घेईन. मी सांगत असतो, गोड बोलता आलं ना तुम्हाला जग जिंकता आलं. गोड बोलता आलं पाहिजे, जीभ गोड पाहिजे, एवढं करता आलं पाहिजे. कसं? अरे तुमचा चेहरा सुंदर असेल तर तुम्ही कुणाच्या तरी प्रेमात पडू शकता, पण तुमची जीभ जर गोड असेल तर सगळं जग तुमच्या प्रेमात पडू शकतं. गोड बोलता आलं पाहिजे. आणि गोड बोललं तर वरून वरून बोललं नाही पाहिजे, आतून बोललं पाहिजे. ते एक वाक्य सांगत असतो, माणूस माळका असावा पण माणूस जळका नसावा.
आलं का लक्षात? तुमच्या खिशात पैशाचा खळखळाट असावा, पण त्याच्या मागं कुणाचा तळतळाट नसावा, असं माणसानं कमावं. आणि ऐका, हेच आपल्याला यातून शिकायचंय. विठाला विठाला. मग महाराज ऐका ना, आम्हाला तर वाटतं आम्ही चांगलं कर्म करावं, याच्यासाठी काय करावं लागेल? याच्यासाठी एक करावं लागेल. ज्या जैशी कल्पना त्या तैशी भावना, अंती जे वासना जडोनी ठेली. चांगलं कर्म करायचंय, कल्पना चांगल्या कराव्या लागतील. झालं शेवटचा दृष्टांत आणि कीर्तनाला समाप्त. माता माऊल्यांसाठी हा शेवटचा दृष्टांत आणि तुमच्यासाठी सुद्धा. बाईला देवळातला देव नाही दिसला तरी चालेल, पण तिला नवऱ्यातला देव दिसणं गरजेचं आहे. का? ज्या नवऱ्याचं कपाळाला कुंकू लावून आपण फिरतो ना जगभर, त्या नवऱ्यातला देव दिसावा. का? तो नवर देव झालेला असतो त्याचा देव.
पतिव्रत जैसा व्रतार प्रमाण, पतिव्रते जैसा व्रतार प्रमाण.
हा, जय हो. ओ
सर्व भावे लोभ्या आवडे सर्व भावे लोभ्या आवडे.
अरे पतिव्रत म्हणून घ्यायचं असेल तर नवऱ्यातला देव दिसला पाहिजे. का दिसला पाहिजे? झालं. वनवास भोगत असताना प्रभू रामचंद्र माझे लक्ष्मणजी आणि माझी सीतामाता बरोबर होते. तुम्हाला माहिती आहे आख्यायिका, पण यांना समजावं म्हणून सांगतो. मावशी, सगळ्यात जास्त बाईचा जीव कशात असतो? <laughs> सोन्यात. खोटं आहे आणि ती सोन्यालाच बोलली ना माझी सीतामाता.
अहो सोन्याचं हरिण पाहिलं आणि या विश्वाच्या मायबाप, या जगाचा बाप आपला असणारा नवरा, त्याची किंमत शून्य वाटली. अरे जगाचा बाप जवळ असताना एवढ्या सोन्याच्या हरणाची किंमत जास्त वाटली. नाथा मला ते हरिण आणून द्या, मज आणून द्या हो हरिण अयोध्या मज नाथा. नाथा मला ते हरिण आणून द्या. आता तुम्ही नाही का सोनाराच्या दुकानात गेल्यावर जोडे घ्यायचे असले तर चप्पल हार दिसला तर बया मी लोकांचे बांध खुरपून दमले ना, मला तेवढा चप्पल हार घ्या ना, मला कानातले येलं घ्या ना, म्हणता का नाही? हा, तसं नवऱ्याकडे अट्टहास केला, माझ्या श्रीरामाला हरणाच्या मागं पाठवलं. परिणाम असा झाला, जीवनामध्ये दुःखरूपी रावण आला. नवऱ्याची किंमत जर कळाली असती, अरे सोन्यापेक्षा मोठा माझा नवरा आहे, जीवनात दुःखरूपी रावण आला नसता. आणि तिकडे रावणाने नेल्याच्या नंतर दादा अशोकवनात सगळी लंका सोन्याची होती हो. मग तिथं तरी मग आनंद वाटायला पाहिजे होता ना. तिथं गेल्याच्या नंतर नवऱ्याची किंमत कळाली. मग तिथं गेल्याच्या नंतर सीता मातेनं म्हणावं, काय म्हणावं? हा, धाय मोकलोनी रडती सीता, धाव रघुनाथा भेट दे आता. मारीश मामा हरिण होवनी, रामानेले दूरवनी, लक्ष्मण रेषा ओलांडुनी, धाव रघुनाथा भेट दे आता. ऐका बर का, पुन्हा तिथं आलो, नाथा धावा मला वाचवा. जगाच्या बापाला कुणाची मदत घ्यावी लागली? वानराची मदत घ्यावी लागली. अठरा अक्षौहिणी वानर होते, त्यात सगळ्यात मेन वानर म्हणजे कोण? हनुमंतराय, सगळ्याचे राजे. मला एक सांगा, अठरा अक्षौहिणी वानरातलं एकच जर एवढा बलाढ्य तर बाकीच्याच गणित? हा, या जगाच्या बापाला, या जगाच्या बापाचं स्वरूप माझ्या हनुमंतरायाला कळालं. एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, या जगाच्या पाठीवर राम नाव मुखातून निघायच्या अगोदर हनुमंताचं नाव निघतंय. ही ताकद भक्तीत आहे. हा, या जगाच्या बापाला दुःखातून मुक्त करण्याची ताकद, ही ताकद माझ्या हनुमंतरायातली. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही पुण्यवान आहात. गावातला असलेला आपला हनुमंतरायाचं अधिष्ठान या ठिकाणी मला तर सांगितलं नानानी, अहो अनेक वर्षाच्या पंक्ती इथं बुक झाल्या. हा, आणि इच्छापूर्ती हनुमंतराय.
इच्छापूर्ती.
मी सुद्धा एक नवस केलाय, पण ह्या वर्षी
कृत्य कृत्य झालो
इच्छा केली
ते पावलो, इच्छा केली ते पावलो, केली ते पावलो, इच्छा केली ते पावल.
हा हा कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. कुठं? हनुमंतरायाच्या चरणाजवळ. पण कधी? अंतकरणातून नामस्मरण तसं केलं पाहिजे. कसं केलं पाहिजे? हात वरती करा. तुम्ही थांबा अशाच, आम्ही चहा घेऊन येतो दोन चार जण. घ्या तुम्ही. हा.
श्रीराम जय जय राम,
श्रीराम जय जय राम. शाबास. माझ्या हनुमंतरायाला कुणाची आवड होती? माझ्या श्रीरामाच्या भक्तीची होती. माझ्या श्रीरामाची भक्ती केली म्हणजे साक्षात माझ्या हनुमंतरायाची भक्ती केली. म्हणून काय बोलायचंय?
श्रीराम
जय जय राम, श्रीराम जय जय राम. शाबास. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम. बोला शाबास. ओ श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
जय जय राम.
एक एक ओ श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम. जय हो. ओ श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम,
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम.
बोला पवन सुत हनुमान की.